नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Faujimaharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, 11वीच्या ॲडमिशनबद्दल एक नवीन अपडेट आपल्यापुढे आलेली आहे. ती म्हणजे काय, तर 11वीचे ऑनलाईन ॲडमिशन जे आहे, तुमचं जे अलॉटमेंट आहे, म्हणजे तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे ते आता ऑनलाईन आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, ते कसं बघायचं, त्यासोबत हे प्रकटन काय आहे हे आपण या व्हिडिओमधून आज बघणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य ह्यामधून जाहीर प्रकरण आलेलं आहे 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सन 2025-26साठी. त्याच्यामध्ये शैक्षणिक सत्र 2025-26मधील इयत्ता 11वी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत राज्य शासनाने मान्यता दिली आहे. यावर्षी संपूर्ण राज्यात इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश सर्वप्रथम करण्यात येत आहेत. त्यानुसार पहिल्या फेरीतील कॅप आणि कोटा अंतर्गत प्रवेशांच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे सुधारित वेळापत्रक देण्यात येत आहे. यामध्ये काय आहे, तर 28 जून 2025 सकाळी 5 वाजता विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेनुसार प्रवेश यादी जाहीर करणे. 30 जूनला 2025 ते 7 जुलै 2025मध्ये विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष कनिष्ठ महाविद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करणे आणि 9 जुलै 2025ला दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागा प्रदर्शित करणे, असा यांचा पूर्णपणे प्रोग्राम असणार आहे. तर उपरोक्त बदलाची इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया समाविष्ट असणाऱ्या सर्व कनिष्ठ महाविद्यालयांचे प्राचार्य, विद्यार्थी, पालक यांनी नोंद घ्यावी. या बाबीची व्यवस्थापक स्वरूपात प्रसिद्धी देण्यात यावी ही विनंती. यामध्ये अधिकृत जर पोर्टल पाहिलं मित्रांनो, तर अशा प्रकारे ही पूर्णपणे वेबसाईट आहे. त्यानंतर तुम्हाला मेल ID सपोर्टला दिलेला आहे, त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. तर आपण तो आता थोडक्यात बघायचं की आपल्याला ऑनलाईन प्रवेश जो आपला आहे तो निश्चित झाला आहे की नाही आणि आपल्याला कोणतं कॉलेज इथं मिळालं आहे हे आपण आता थोडक्यात पुढे बघूयात. त्यापूर्वी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ, अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती, तसेच पोलीस भरती, SSC GD आणि आर्मी भरती या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईलवरून करताना सुद्धा गुगलमध्ये जायचं आहे, PCवरून पण करू शकता आणि मोबाईलमध्ये पण करू शकता. तर मोबाईलमध्ये गेलं तर तुम्हाला वरती जाऊन गुगलमध्ये लिहायचं की महा FYJC admission असं तुम्हाला टाईप करायचं आहे. शिवाय तुम्हाला ही जी वेबसाईट आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली जाईल. त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसेल की महा fyjcadmission.in, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारे एक वेबसाईट ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता की जर तुम्ही कम्प्युटरवरून जर ओपन केलं तर तुम्हाला अलॉटमेंट लिस्ट असं तिसरं ऑप्शन दिसतंय, याच्यावरती क्लिक करावं लागेल. इथे डायरेक्टली आपल्याला अलॉटमेंट लिस्ट मोबाईलवरून आलेलं आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, डायरेक्टली तुमचा ॲप्लिकेशन जो नंबर असेल, जो तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना ॲप्लिकेशन नंबर टाकला होता, तो तिथं आपल्याला ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे आणि डायरेक्टली सर्चवरती क्लिक करायचं आहे. तुमचं ज्याही कॉलेजला नंबर आला असेल त्या कॉलेजचं पूर्ण डिटेल, तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमचा पत्ता वगैरे सगळं, तुमचं रेफरन्स नंबर, सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये येऊन जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. आवडली असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा. त्याचसोबत जर तुमचं अलॉटमेंट जर तुमच्या कॉलेजच्या आसपास आलं असेल किंवा तुम्ही जे चॉईस केलं त्या कॉलेजला आलं असेल तर लवकरात लवकर तो फॉर्म भरून तुमचं ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशी एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.